Buldhana लोकसभेकरिता अपक्ष उमेदवार म्हणून रविकांत तुपकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सकाळी आपल्याला गावातून गावातील लोकांशी संवाद साधून त्यांनी जनसंवाद मेळावा करीत विरोधकांचा समाचार घेतला व ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतली आहे असाही पूर्ण उच्चार केला.
Buldhana लोकसभेसाठी मी अर्ज भरला. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे आणि तमाम बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेच्या आयुष्यातलाही हा एक महत्त्वाचा निर्णायक क्षण आहे. बावीस वर्ष जो शेतकरी, कष्टकरी, वंचित, शेतमजूर, सर्वसामान्य शहरातल्या नागरिकांसाठी जो काही संघर्ष आम्ही केला, सत्याग्रह केला आतापर्यंत, आता ही लढाई एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं आमचं मत आहे. आणि आज ज्या पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने स्वखर्चाने या ठिकाणी येऊन स्वतःच्या घरच्या चटणी भाकरी बांधून आणल्या आणि आज प्रचंड मोठ्या संख्येने लोकांनी मला प्रतिसाद दिला, शंभर टक्के या लढाईमध्ये सामान्य जनता जिंकणार आणि नेते हरणार अशी ही निवडणूक होणार.
तुमची लढाई कोणासोबत आहे?
आता बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात एकवटलेले आहेत. सामान्य जनता माझ्या बरोबर आहे आणि नेते मात्र त्या बाजूला आहेत. त्यामुळं आमची लढाई ही महायुतीच्या उमेदवारासोबतच आहे आणि विजय मात्र सामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, वंचितांचा आणि शहरवासियांचा होणार आहे. कारण एका बाजूला प्रस्थापित नेते आणि एका बाजूला आमच्यासारखी फाटकी पोरं, शेतकऱ्यांची पोरं, अशी लढाई आहे. मी चार एकरवाला शेतकरी विरुद्ध हजारो कोटीची प्रॉपर्टी जमवणारा भूमिपुत्र अशी लढाई आहे. नकली भूमिपुत्र विरुद्ध अस्सल शेतकरी पुत्र अशी लढाई आहे. आणि या लढाईमध्ये शंभर टक्के गावगाड्याचा विजय ठरलेला आहे.
Mahendra Mishra, Vidarbha news, Buldhana.